अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी कांचन तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवरती. आज आपण सत्यनारायणाची कथा ऐकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून देवी लक्ष्मीची आणि श्रीहरिविष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहील. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला कथेला सुरुवात करूयात. आणि हो माझ्या मैत्रिणींनो, प्रत्येक पौर्णिमेला ही कथा आवर्जून ऐका. बघा, उद्याची पौर्णिमा आहे, कथा आवर्जून ऐका. घरातील इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर होऊन माता लक्ष्मीची आपल्या वास्तूमध्ये अखंड कृपा राहते. त्यामुळे उद्याची पौर्णिमा आहे, कथा ऐकायला विसरू नका. प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला कथा ऐकायची आहे. तर चला कथेला सुरुवात करूयात. श्री सत्यनारायण कथा, अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. आता सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी एकदा पुराण सांगणाऱ्या सुतांना विचारले की, हे मुनिश्रेष्ठा, कोणत्या व्रताने वा तपाने मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात ते ऐकण्याची मला इच्छा आहे, आपण कृपया सांगावे. यावर सूत म्हणाले, मुनींनो, नारदांनी हा प्रश्न लक्ष्मीपती भगवान विष्णूला विचारला असता विष्णूने नारदाला दिलेले उत्तर मी तुम्हाला सांगतो, ते ऐका. लोकांवर दया करावी या हेतूने श्रेष्ठ योगी नारद मुनी अनेक लोकात फिरत फिरत एकदा मनुष्य लोकात आले. तेव्हा सर्व लोक आपापल्या पूर्वसंचितानुसार अनेक प्रकारच्या योनीत जन्म घेऊन कर्मानुसार अनेक प्रकारची दुःखे भोगीत होते. ते पाहून त्यांचे दुःख नाहीसे करण्याचे काय साधन आहे याचा विचार करीत नारद विष्णू लोकास गेले. तेथे चतुर्भुज, शंख, चक्र, गदा व पद्मधारण करणाऱ्या आपाद वनमाला घातलेल्या व गौरवर्णाच्या भगवान नारायणास पाहून नारदांनी त्यांच्या स्तुतीस आरंभ केला. नारद म्हणाले, जो वाणी आणि मन यांना अगोचर, अनंत शक्तिमान, आधी मध्य अंत याहून वेगळा, निर्गुणी असून सर्व गुणांच्या ठाई व्याप्ती असलेला, जगात जे जे काही दिसते त्या सर्वांचे अगोदरचा, भक्तांची दुःखे नाश करणाऱ्या हे नारायणा, तुला माझा नमस्कार असो. जो निर्गुण आहे, त्रिगुणात्मक आहे, जगाचे मूळ कारण आहे, भक्तांची दुःखे नष्ट करणारा आहे, त्या नारायणास माझा नमस्कार असो.
श्री भगवान विष्णू म्हणाले, हे भक्ता नारदा, तू येथे कशासाठी आलास? तुझ्या मनात काय आहे ते मला सांग, मी तुला सर्व काही सांगेन. नारद म्हणाले, मृत्यूलोकात सर्वजण आपापल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनीत जन्म घेऊन दुःख भोगीत आहेत. आपली जर माझ्यावर कृपा असेल तर ही दुःखे नाहीशी होण्याचा सोपा उपाय आपण मला सांगा. माझी ऐकण्याची इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, लोकोपकाराच्या हेतूने तू मला हा चांगला प्रश्न विचारलास. ज्याच्या आचरणाने मोहजालापासून मुक्तता होते असा उपाय सांगतो, श्रवण कर. हे अत्यंत पुण्यकारक व्रत असून स्वर्ग व मृत्यू लोकात आजपर्यंत ते कोणालाही माहीत नाही. तुझ्यावरील माझ्या प्रेमामुळे हे बालका, तुझ्याजवळ मी आज प्रकट करीत आहे. या व्रताला सत्यनारायण व्रत म्हणतात. हे सत्यनारायणाचे व्रत विधिपूर्वक आचरले असता इहलोकी सुख मिळते व परलोकी मोक्षाची प्राप्ती होते. भगवंताचे हे बोलणे ऐकून नारद मुनी म्हणाले, या व्रताचे फल कोणते, विधी कसा करावा, ते केव्हा करावे व ते पूर्वी कोणी केले हे मला विस्तारपूर्वक सांगा. यावर भगवान म्हणाले, या व्रताने दुःख शोकादी नाहीसी होऊन धनधान्याची समृद्धी होते, सौभाग्य, संतती व विजय प्राप्ती होते. हे व्रत कोणत्याही दिवशी श्रद्धा आणि भक्तीने करावे. ब्राह्मण व बांधव यासह धर्मावर निष्ठा ठेवून सूर्य अस्तमानाच्या वेळी सत्यनारायणाची पूजा करावी. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा, साखर न मिळाल्यास गूळ घेऊन सर्व वस्तू सव्वापट या प्रमाणात एकत्र करून त्याचा नैवेद्य अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळाल्यास तांदूळाचा रवा, साखर न मिळाल्यास गूळ घेऊन सर्व वस्तू सव्वापट या प्रमाणात एकत्र करून त्याचा नैवेद्य करावा. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. जनासह वर्तमान सत्यनारायणाची कथा श्रवण करावी. नंतर बंधुवर्गासह व ब्राह्मणासह भोजन करावे. भक्तिपूर्वक प्रसाद भक्षण करून सत्यनारायणासमोर नृत्य, भजन, गायन आदी करावे. सत्यनारायणाचे स्मरण करावे. सत्य बोलावे व सत्य आचरण ठेवावे. असे केल्याने मनुष्य मात्राच्या इच्छा सत्यनारायण तात्काळ पूर्ण करतात. विशेषतः कलियुगात व मृत्युलोकात श्रद्धापूर्वक हाच एकमेव सोपा उपाय आहे. श्री सत्यनारायण कथेतील प्रथम अध्याय या ठिकाणी पूर्ण झाला. इति प्रथमोध्याय समाप्त. हरे नमः. अध्याय दुसरा.
श्री सत्यनारायण कथा अध्याय दुसरा. भगवान म्हणाले, हे नारदा, हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सांगतो. रम्य अशा काशीनगरात एक अत्यंत दारिद्री ब्राह्मण राहत होता. तहानेने व भुकेने व्याकुळ होऊन तो नेहमी भूतळावर फिरत असे. त्या दुःखी ब्राह्मणाला ब्राह्मणावर प्रेम असणाऱ्या भगवंताने पाहिले व एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन भगवान त्याला सामोरे गेले व विचारले, हे ब्राह्मणा, अत्यंत दुःखित होऊन तू भूतळावर का फिरतोस? हे सर्व जाणण्याची मला इच्छा आहे, ते तू मला सांग. ब्राह्मण म्हणाला, मी एक अत्यंत दरिद्री ब्राह्मण असून भिक्षा मागण्यासाठी फिरत असतो. हे दारिद्र्य नाहीसे करण्याचा उपाय माहीत असल्यास सांग. भगवान म्हणाले, सत्यनारायण रूपी विष्णू इच्छित पूर्ण करणारा असून फल देणारा आहे. हे ब्राह्मणा, तू त्याचे पूजन रूपी व्रत कर. हे केल्याने माणसाची सर्व दुःखातून मुक्तता होते. त्या व्रताचे विधान त्या ब्राह्मणाला सांगून वृद्ध ब्राह्मण स्वरूपातील भगवान अंतर्धान पावले. त्या ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी करीनच या विचाराने त्या दारिद्र्य ब्राह्मणाला रात्री नीट झोपही लागली नाही. सकाळी उठल्याबरोबर मी सत्यनारायण व्रत करीन असा संकल्प मनाशी करून तो ब्राह्मण भिक्षेला गेला. त्या दिवशी त्या ब्राह्मणाला भरपूर द्रव्यप्राप्ती झाली. त्यातून त्याने आपल्या बांधवासह सत्यनारायणाची पूजा केली. त्या व्रताच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण सर्व दुःखातून मुक्त झाला. त्याला सर्व प्रकारचे वैभव प्राप्त झाले. तेव्हापासून तो ब्राह्मण दरमहा सत्यनारायण व्रत करू लागला व त्यामुळे पापमुक्त होऊन मोक्षाला गेला. हे ब्राह्मणानो, जो कोणी हे व्रत भक्तिभावाने करील त्याची सर्व दुःखे नाहीशी होतील. ऋषींनो हो, भगवन भगवंताने नारद मुनींना जे व्रत सांगितले तेच मी तुम्हाला सांगितले, दुसरे काय सांगू? ऋषी म्हणाले, हे मुने, त्या ब्राह्मणाने आचरलेले हे व्रत नंतर पृथ्वी तलावर कोणी आचरले ते सर्व ऐकण्याची आम्हाला इच्छा आहे व श्रद्धा निर्माण झाली आहे. सूत म्हणाले, पृथ्वीवर हे व्रत कोणी आचरले ते तुम्ही ऐका तुम्ही ऐका. एकदा तो ब्राह्मण आपल्या सर्व वैभवासह, बांधवासह, स्वजनासह हे व्रत श्रद्धेने करीत असता एक मोळी विक्या तेथे आला. मोळी दारासमोर ठेवून तहानेने व्याकुळ होऊन तो आत आला असता त्या ब्राह्मणा ब्राह्मणाने केलेले सत्यनारायणाचे व्रत त्याच्या दृष्टीस पडले. त्याने ब्राह्मणास नमस्कार करून विचारले, हे आपण काय करीत आहात? या व्रताचे आचरण केल्याने काय फळ मिळते ते मला समजावून सांगा. ब्राह्मण म्हणाला, सर्व इच्छा पूर्ण करणार करणारे हे सत्यनारायणाचे व्रत आहे. त्याच्या प्रसादाने मला धनधान्याची समृद्धी प्राप्त झाली.
या व्रताची माहिती मिळाल्यामुळे मोळी विक्या अत्यंत आनंदित झाला. प्रसाद भक्षण करून व पाणी पिऊन तो नगरात गेला. मोळी डोक्यावर घेऊन सत्यनारायणाचे चिंतन करीत मोळी विकून या गावास मला जे धन मिळेल त्यातून मी सत्यनारायण व्रताचे आचरण करीन असे तो मनात चिंतित होता. ध धनिक लोकांच्या त्या रम्य नगरात त्याला त्या दिवशी मोळीचे पैसे नेहमीपेक्षा दुप्पट मिळाले. त्यामुळे आनंदित होऊन त्याने उत्तम पिकलेली केळी, साखर, तूप, रवा हे सर्व पदार्थ सव्वा प्रमाणात खरेदी करून तो आपल्या घरी आला व आपल्या बांधवांना बोलवून विधियुक्त सत्यनारायणाची पूजा केली. त्या व्रताच्या प्रभावाने तो धनधान्य, पुत्रादी संपदीने युक्त झाला. इहलोकीचे सुख भोगून शेवटी तो सत्यलोकास गेला. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील दुसरा अध्याय पूर्ण झाला. हरे नमा. इति द्वितीयोध्याय समाप्त. सत्यनारायण कथा अध्याय तिसरा. सूत म्हणाले, हे मुनी हो, यासंबंधी मी आणखीन एक कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी उल्कामुख नावाचा एक सौरभौम राजा होता. तो जितेंद्रिय, सत्यभाषी व बुद्धिमान असून दररोज देवळात जाऊन ब्राह्मणांना दान देऊन धन देऊन संतुष्ट करीत असे. त्याची पत्नी पतिव्रता असून कमलमुखी होती. एक दिवशी नदीतीरा नदीतीरावर तो पत्नीसह सत्यनारायणाचे पूजन करीत होता. त्याचवेळी एक साधू नावाचा व्यापारी तेथे आला. व्यापारासाठी त्याच्याजवळ भरपूर धन होते. नदीतीरावर नाव उभी करून तो राजाजवळ आला व त्याचे व्रत पाहून नम्रपणे त्याने राजाला विचारले, हे राजा, भक्तियुक्त अंतःकरणाने तू हे काय करीत आहेस? ते ऐकण्याची मला इच्छा असून तू सविस्तर सांग. राजा म्हणाला, पुत्रादी संपदा प्राप्त व्हावी म्हणून विष्णूचे अतुल तेजस्वी असलेले हे सत्यनारायणाचे व्रत मी आचरित आहे. राजाचे बोलणे ऐकून आदराने साधू म्हणाला, मला हे व्रत सविस्तर सांगा, त्याप्रमाणे मी ते करीन. मलाही संतती नाही, या व्रतामुळे मी निश्चित होईल. असे म्हणून व्यापारासाठी इतरत्र न जाता तो संतती देणारे हे व्रत त्याने आपल्या पत्नीस सांगितले व जर मला संतती झाली तर मी हे व्रत करीन असा नवस त्याने केला. हे व्रत आपल्या पत्नीला लीलावतीला सांगितले व एके दिवशी त्याची धार्मिक धर्मपरायण पतिसेवारत पत्नी लीलावती सत्यनारायणाच्या प्रसादाने गर्भवती झाली. दहाव्या महिन्यात तिला एक कन्यारत्न झाले व शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे ती दिवसेंदिवस वाढू लागली. म्हणून तिचे नाव नाव त्याने कलावती ठेवले. एके दिवशी लीलावती आपल्या पतीला अत्यंत मधुर वाणीने म्हणाली, आपण पूर्वी म्हटल्याप्रमाणे सत्यनारायणाचे व्रत का करीत नाही? त्यावर साधुवाणी म्हणाला, हे प्रिये, तिच्या विवाहसमयी हे व्रत मी करीन.
अशा प्रकारे पत्नीला आश्वासन देऊन तो व्यापार करण्यासाठी परगावी निघून गेला. इकडे कलावती वयाने व गुणांनी पितृगृही वाढू लागली. आपली कन्या उपवर झालेली पाहून साधुवाण्याने विचार विनिमय करून एका दूतास बोलवून त्याला वर संशोधनार्थ पाठविले. तो दूत उत्तम वर शोधित असता कांचन नावाच्या नगरीस पोहोचला व एका वाण्याच्या मुलाला घेऊन परत आला. रूप गुण संपन्न अशा त्या वाण्याच्या मुलाला पाहून साधुवाण्याने अत्यंत आनंदाने आपल्या बांधवासह त्या वैश्यपुत्राला आपल्या कन्येचे विधियुक्त कन्यादान केले. परंतु दुर्दैवाने विवाहप्रसंगी सत्यनारायणाचे व्रत करण्यास तो विसरला. त्यामुळे भगवंताची त्याच्यावर गैरमर्जी झाली. कालांतराने तो व्यापारकुशल साधुवाणी व्यापारासाठी आपल्या जावयास निघाला जावयासह निघाला. आपल्या श्रीमंत जावयासह सिं सिंधू तीरावर असणाऱ्या रत रत्नसारपुरामध्ये तो वाणी व्यापार करू लागला. चंद्रकेतू राजाच्या त्या नगरीत व्यापाराच्या व्यापारात त्या त्यांचा काही काल अत्यंत आनंदात गेला. अशा वेळी सत्यनारायण भगवंताने हा वाणी आपल्या सत्यनारायण पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट भ्रष्ट झाल्यामुळे याला अत्यंत दारुण व कठीण दुःखे प्राप्त होत असा शाप दिला. यानंतर थोड्याच दिवसात राजवाड्यातील धनाची चोरी करून काही चोर साधुवाण्याच्या निवास निवासस्थानी आले असता राजसेवक आपल्या पाठलागावर आहेत हे पाहून भीतीने जवळील द्रव्ये तेथेच टाकून पळून गेले. तेवढ्यात ते राजदूत तेथे आले व चोरीस गेलेले राजाचे धन पाहून त्यांनी त्या चोर दोघांना चोर समजून बांधले व आनंदाने धावत जाऊन राजास सांगितले की आपले धन चोरणारे हे दोन चोर आणले आहेत, आज्ञा व्हावी. राजाने फारसा विचार न करता त्यांना कारागृहात टाकण्याची आज्ञा दिली. त्याप्रमाणे त्यांना बेड्या घालून किल् किल्ल्यातील कारागृहात टाकले. त्यावेळी परमेश्वरी मायेमुळे त्यांचे काहीच ऐकले न जाता चंद्रकेतू राजाने उलट त्यांचे सर्व द्रव्ये जप्त केले. भगवंताच्या शापामुळे त्याच्या पत्नीला दुःख प्राप्त झाले व घरातील सर्व द्रव्ये चोरीला गेले. तेव्हापासून दुर्दैवाने व व्याधीने त्रस्त झालेल्या त्यांच्या पत्नीला उपासमार घडू लागली व भुकेसाठी घरोघरी ती भिक्षा मागू लागली. त्याची मुलगी कलावतीही भिक्षा मागू लागली. एक दिवस भुकेने व्याकुळ झाली असता एका ब्राह्मणाच्या घरी ती गेली. तेथे सत्यनारायण व्रत चालले होते. ती तेथे बसली, सत्यनारायण कथा श्रवण केली. दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करून प्रसाद भक्षण करून ती रात्री घरी परतली. आईने मुलीस प्रेमाने विचारले, मुली, इतक्या रात्री उशिरापर्यंत तू कोठे होतीस? तुझ्या मनात काय आहे? यावर कलावती आईला म्हणाली की मी एका ब्राह्मणाच्या घरी मनोवांछित पूर्ण करणारे व्रत पाहिले.
ते ऐकून आनंदित झालेली साधुवाण्याची पत्नी सत्यनारायण व्रत करण्यासाठी सिद्ध झाली. आपला पती व जावई शीघ्र घरी यावा असा संकल्प करून साधुवाण्याची पत्नी आप्तबांधवासह सत्यनारायण व्रताचे पूजन करू लागली व माझ्या पतीचे व जावयाचे अपराध क्षमा करण्यास तुम्ही समर्थ आहात अशी वारंवार प्रार्थना करू लागली. या व्रताने सत्यनारायण भगवान संतुष्ट झाले. त्यांनी चंद्रकेतूच्या स्वप्नात त्याला दृष्टांत दिला की हे राजा, सकाळीच बंदीशाळेतील वैश्यांना सोडून दे, तसे त्यांचे जप्त केलेले द्रव्यही परत कर, अन्यथा मी तुझा धन, पुत्र व राज्य यासह नाश करीन, असे सांगून भगवान अदृश्य झाले. सकाळी राज्यसभेमध्ये चंद्रकेतूने हे स्वप्न स्वजनांना सांगितले व बंदीशाळेतील दोन्ही वाण्यांना मुक्त करण्याची आज्ञा दूतांना दिली. राजाज्ञेप्रमाणे दूतांनी साधुवाणी व त्या त्याचा जावई यांची मुक्तता करून राजासमोर आणले व नम्रतेने म्हटले, महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे दोन्ही वाणीपुत्र बंदीशाळेतून मुक्त करून आणले आहेत. साधुवाणी व त्याचा जावई यांनी राजाला नमस्कार केला, परंतु पूर्वीचा प्रसंग आठवून भीतीमुळे काहीच भाषण केले नाही. त्या दोघांना पाहून राजा आदराने म्हणाला, हे सर्व दुःख तुम्हाला तुमच्या दैवयोगामुळे भोगावे लागले. आता तुम्हाला काहीही भय नाही, असे म्हणून त्यांच्या बेड्या काढून त्यांना क्षौरकर्म व मंगल स्नान करविले. वस्त्र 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 अलंकार देऊन त्यांचा गौरव केला व आपल्या मधुर भाषणाने त्यांना संतुष्ट केले. पूर्वी जप्त केलेले द्रव्य दुप्पट करून दिले व राजा त्यांना म्हणाला, हे सज्जन हो, आपण आपल्या घरी जा. त्यांनीही राजाला नमस्कार केला व म्हणाले, आम्ही तुमच्या कृपेने आता घरी जातो. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील तिसरा अध्याय पूर्ण झाला. हरे नमः. इति तृतीयोध्याय समाप्त. श्री सत्यनारायण कथा अध्याय चौथा. सूत म्हणाले, नंतर त्या साधुवाण्याने ब्राह्मणांना दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व स्वतःच्या नगरास निघाला. काही अंतर गेला असता श्री सत्यनारायण भगवंतांनी त्याची परीक्षा पाहावी म्हणून संन्यासवेश धारण केला व तुझ्या नौकेत काय आहे असे त्याला विचारले. तेव्हा संपत्तीच्या उन्माद उन्मादाने त्या दोघांनी त्यांचे हास्य करून विचारले की, हे संन्यासी, आमचे द्रव्य नेण्याची तुझी इच्छा आहे का? आमच्या नौकेत लता पत्रे भरलेली आहे. ते शब्द ऐकून भगवान म्हणाले, तुमचे शब्द खरे होत, असे म्हणून संन्यासवेशातील भगवान निघून गेले व जवळच समुद्रकाठी बसले.
त्यानंतर साधुवाण्याने आपली नित्यकर्मे उरकली व तो नौकेजवळ आला तेव्हा ती वजन कमी झाल्यामुळे वर आलेली दिसली. ते पाहून तो आश्चर्यचकित झाला. नौकेतील पाने व वेली पाहून त्याला मूर्छा आली. थोड्याच वेळात शुद्धीवर येऊन तो शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई त्यास म्हणाला की आपण दुःख का करता? त्या संन्याशाच्या शापाने हे असे घडले आहे. तो संन्यासी हवे ते करू शकतो. आपण त्याला शरण जाऊ या म्हणजे आपल्याला हवे ते मिळेल. ते भाषण ऐकून तो साधुवाणी त्या संन्याशाजवळ गेला व भक्तीने नमस्कार करून आदराने म्हणाला, साधू महाराज, मी आपल्याजवळ खोटे बोललो, त्याची आपण मला क्षमा करा. पुन्हा पुन्हा नमस्कार करून तो अत्यंत दुःखी झाला. त्याचा शोक पाहून संन्यासी म्हणाले, दुःख करू नको, तू माझ्या पूजेस विन्मुख झालास, त्यामुळे माझ्या आज्ञेने तुला पुन्हा पुन्हा दुःख प्राप्त होते. हे ऐकून तो परमेश्वर रूपी संन्याशाची स्तुती करू लागला. तो म्हणाला, तुझ्या मायेने भुललेले ब्रह्मादी देवही तुझे रूप व गुण ओळखू शकत नाहीत. हे भगवंता, हे आश्चर्य आहे. तुझ्या मायेला भुललेला मी एक अडाणी माणूस आहे. मी तुमचे स्वरूप कसे जाणणार? माझ्यावर कृपा करा. मी आपली यथाशक्ती पूजा करीन. मला शरणांग शरणागताला पूर्वीचे धन परत मिळावे. त्याचे हे भक्तियुक्त बोलणे ऐकून भगवान संतुष्ट झाले. साधुवाण्याला त्याचे इच्छित देऊन भगवान अंतर्धान पावले. तो ना तो नावेजवळ आला तेव्हा ती पूर्वीप्रमाणेच धनाने भरलेली दिसली. सत्यदेवाच्या कृपेमुळे माझे मनोरथ पूर्ण झाले असे म्हणून साधुवाण्याने आपल्या बांधवासह यथाविधी सत्यनारायणाची पूजा केली. सत्यनारायणाच्या कृपेने आनंदित होऊन त्याने प्रयत्नांती आपली नाव नदीत लोटून तो स्वगृही गेला. तेथे तो आपल्या जावयास म्हणाला, मी माझी रत्नपुरी पहा, ही माझी रत्नपुरी पहा असे म्हणून द्रव्यरक्षकांपैकी एक दूत त्याने घरी पाठविला. तो दूत नगरात जाऊन साधुवाण्याच्या पत्नीस हात जोडून तिच्या मनातील भावार्थाप्रमाणे म्हणाला, पुष्कळ द्रव्य जामात व बांधवा यासह साधुवाणी आपल्या नगराजवळ आले आहेत. हे ते दूताचे शब्द ऐकून ती साधुवाण्याची भार्या आपल्या मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे म्हणाली व स्वतः लगबगीने पतीच्या दर्शनासाठी गेली. आईच्या सांगण्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करून परंतु प्रसाद न घेता ती मुलगी तशीच पती दर्शनार्थ गेली. त्यामुळे रुष्ट झालेल्या सत्यनारायण भगवंताने तिचा पती व नौका आतील धनासह पाण्यात बुडविली. तेथे आलेल्या कलावतीला आपला पती न दिसल्यामुळे अत्यंत दुःख झाले व ती मूर्छित होऊन पडली. नाहीशी झालेली नौका व दुःखित झालेल्या कन्येला पाहून साधुवाणी भिवून गेला.
व नातवंडासह हा काय चमत्कार आहे याचा विचार करू लागला. इकडे लीलावती आपल्या मुलीची स्थिती पाहून दुःखी होऊन शोक करू लागली व आपल्या पतीला म्हणाली, इतक्या थोड्या वेळात नौका व कलावतीचा पती नाहीसे कसे झाले? कोणत्या देवाच्या कोपामुळे हे झाले असेल ते कळत नाही. सत्यनारायणाचे महात्म्य कोण जाणू शकेल? त्याच्याच अवकृपेमुळे असे घडले नाही ना? असे म्हणून ती स्वकीयांसह शोक करू लागली. कलावतीला पोटाशी धरून ती रडू लागली. तेव्हा कलावतीने पती नाहीसा झाल्याच्या दुःखाने त्याच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय केला. आपल्या मुलीचा असा निर्णय पाहून धर्मनिष्ठ व सज्जन असलेला साधुवाणी दुःखातिरेकाने सं संतप्त झाला. सत्यनारायणाच्या मायेने मी मोहित झालो आहे, त्यानेच ही नौका नाहीशी केली असावी असे म्हणू लागला. सर्वांना बोलवून त्याने यथाशक्ती सत्यनारायणाची पूजा करण्याचा संकल्प बोलून दाखविला. सत्यनारायणाला पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार केला. त्यामुळे दिनांचे कैवारी सत्यनारायण संतुष्ट झाले व आकाशवाणीच्या रूपाने म्हणाले, तुझी मुलगी पतिदर्शनासाठी येताना माझा प्रसाद भक्षण न करता भक्षण न करताच आली आहे, म्हणून तिचा पती अदृश्य झाला आहे. ती घरी जाऊन प्रसाद घेऊन येईल तर तिला पुन्हा पतीचे पतीची प्राप्ती होईल. त्याप्रमाणे तिने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला आणि बंदरात आली तेव्हा आप्तजनांसह आपला पती तिला दिसला. त्यानंतर ती आपल्या वडिलांना म्हणाली, आपण आता घरी जाऊ, विलंब कशाला? मुलीचे हे शब्द ऐकून साधुवाणी आनंदित झाला व त्याने विधियुक्त सत्यनारायणाची पूजा केली. त्यानंतर तो आप्तजन व धन यासह घरी गेला व दर पौर्णिमेस व संक्रांतीस सत्यनारायणाचे पूजन करून सुखी झाला व शेवटी सत्यलोकास गेला. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील चौथा अध्याय पूर्ण झाला. हरे नमः. इति चतुर्थोध्याय समाप्त. श्री सत्यनारायण कथा अध्याय पाचवा. सूत म्हणाले, ऋषींनो, आणखी एक कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी एक अंगध्वज नावाचा प्रजाहित दक्ष राजा होता. सत्यनारायणाच्या प्रसादाचा अपमान केल्यामुळे त्याला दुःख प्राप्त झाले. ते असे, तो एकदा वनात गेला असता त्याने अनेक वन्य प्राण्यांची शिकार केली व तो एका वडाच्या झाडापाशी आला असता तेथे गवळी लोक आपल्या आप्तेस्ट आप्तेष्टांसह सत्यनारायणाची पूजा करताना त्याला दिसले. परंतु त्याने तिकडे लक्ष केले तिकडे दुर्लक्ष केले व साधा नमस्कारही केला नाही. तरीही गवळ्यांनी त्याच्यापुढे सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला. भक्तिभावाने सर्व गवळ्यांनी ती प्रसाद तो प्रसाद ग्रहण केला व ते सुखी झाले. प्रसादाचा त्याग केल्याने राजा मात्र अत्यंत दुःखी झाला.
त्याचे शंभर मुलगे, धनधान्यादी संपदा नाश पावली. हे सर्व सत्यनारायणाच्या रोषामुळे झाले असे त्याला वाटले. म्हणून जेथे गवळ्यांनी सत्यनारायणाची पूजा केली होती तेथे जाण्याचे त्याने निश्चित केले. तेथे तो गवळ्यांसह गेला व त्यांच्यासह अत्यंत भक्तीने विधिवत सत्यनारायणाची पूजा केली. त्यामुळे तो सर्व ऐश्वर्याने संपन्न होऊन त्याला पुत्रादी प्राप्ती झाली. इहलोकी सुखी होऊन शेवटी वैकुंठ लोकी गेला. हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजेमुळे त्याला झाला. म्हणून सर्वांनी अगत्याने सत्यनारायणाची पूजा करावी. जो कोणी अत्यंत दुर्लभ अशा या व्रताची पूजा करतो व भक्तीने फळ देणारी ही पुण्यकथा ऐकतो त्याला सत्यनारायणाच्या कृपेमुळे धनधान्यादी संपदेचा लाभ होतो. दारिद्र्याचे दारिद्र्य नाहीसे होते. बंधात सापडलेला बंधमुक्त होतो. भयभीत असल्यास भयमुक्त होतो. सर्व मनोरथ पूर्ण होऊन शेवटी सत्यलोक प्राप्त होतो. या व्रताने मनुष्य सर्व क्लेशातून मुक्त होतो. ते हे व्रत मी तुम्हाला सांगितले. विशेषतः कलियुगात सत्यनारायणाची पूजा फलदायी आहे. कोणी यालाच काल, ईश, सत्यदेव अथवा सत्यनारायण म्हणतात. अनेक रूपे धारण करून लोकांच्या इच्छा पूर्ण करणारा असा हा सत्यनारायण कलियुगात सनातन व्रतरूपी होईल. जो कोणी याचे नित्यपठण अथवा श्रवण करील त्यांची सर्व पापे सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीशी होतील. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील पाचवा अध्याय पूर्ण झाला. इति पंचमोध्याय समाप्त. हरे नमः. श्री स्वामी समर्थ.